नमस्कार मंडळी, आपला प्रेमसप्ताह उर्फ व्हॅलेंटाईन वीक चालू आहे आणि मी ज्या या प्रेम कविता वाचते त्या तुम्हाला कशा वाटतायत, आवडतात की नाही हे मला कसं कळणार? आज ना मी सुरुवातीलाच तुम्हाला या प्रेम सप्ताहातली प्रेमपूर्वक विनंती करते की माझ्या या यूट्यूब चॅनेलवर Ghate Meenal Khedkar या यूट्यूब चॅनेलवर सुद्धा खूप प्रेम करा आणि माझा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याच्यावर कमेंट्स करा, तेव्हा मला कळेल की तुम्हाला कविता कशा वाटतायत ते. आणि तुमच्या काही सूचना असतील तर त्या मला सांगा की एकूणच तुम्हाला कोणत्या कविता आवडतायत किंवा काय कशा असायला पाहिजेत कविता याबद्दलचं तुमचं काही मत असेल तर तेही मला सांगा, म्हणजे त्याप्रमाणे मी कविता निवडेन आणि त्या कविता मी सादर करेन. हा चॅनल माझा असला तरी माझ्यासह मी आपल्यासाठी सुद्धा या कविता वाचत असते. सो हा माझा यूट्यूब चॅनल प्लीज सबस्क्राईब करा आणि याच्या व्हिडिओ लिंक्स आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला अजिबात विसरू नका प्लीज. मंडळी, प्रेम कवितेत काय असतं? कवितेत प्रेम असतं आणि प्रेम व्यक्त करायला कविता असतात. प्रेम म्हटलं की त्यात मंडळी सगळंच येतं ना. म्हणजे प्रेम म्हटलं की त्यात प्रथम ऑफकोर्स प्रेम तर आलंच, मग प्रेमातली प्रेमाची भांडणं, मग भांडणानंतरचा राग, मग त्या रागानंतरचा अबोला, मग अबोल्यानंतरचा विरह, मग विरहानंतरचा एकांत आणि मग ती आर्जव, हे असं सगळं आहे म्हणे. अशा स्टेप्स असतात म्हणे प्रेमात. नाही म्हणजे मला माहित नाही, असं म्हणतात, असतात का अशा? खरंच मला नाही माहित, अजिबात नाही माहित, खरंच नाही माहित. खरंच तुम्हाला माहिती आहेत का अशा काही स्टेप्स असतात का? तर असतात असं म्हणे प्रेमीजन असं म्हणतात, तरुण प्रेमीजन सुद्धा असंच म्हणतात, म्हणे असं असतं. असो, आपण आपला प्रेमसप्ताह साजरा करूया. खूप रुसवे फुगवे असतात म्हणे. हा, आत्ता मला आठवलं, प्रेमात तर खूप रुसवे फुगवे पण असतात. आता ते रुसवे फुगवे म्हणजे याच सगळ्या स्टेप्स ना. मग म्हणे प्रेमात जो एकांत असतो तो एकांत मग बोलायला लागतो. काही काळ गेल्यानंतर हा एकांत म्हणे हसायलाही लागतो. म्हणजे म्हणे म्हणे मला काहीच नाही माहित, असं म्हणे इतकंच मला माहिती आहे. असो, चला आपण प्रेमाच्या गावी जाऊ, प्रेम कविता वाचू आणि प्रेम सप्ताह साजरा करू. आजच्या प्रेमाचा रंग एकांताचा रंग.
आज मी कवी अरुण म्हात्रे यांची कविता वाचणार आहे. अरुण म्हात्रे कवी, गीतकार आणि काव्यविषयक कार्यक्रमांचं सुद्धा ते निवेदन करतात. झी टीव्हीवर उंच माझा झोका ही जी मालिका होती, या मालिकेचं जे अत्यंत प्रचंड असं गाजलेलं शीर्षक गीत हे अरुण म्हात्रे सरांनीच लिहिलेलं होतं. आणि त्यांचे काही काव्यसंग्रह सुद्धा प्रसिद्ध आहेत की ऋतू शहरातले, ते दिवस आता कुठे, प्रिय भीमास असे काही काव्यसंग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. मी आत्ता जी कविता वाचणार आहे ती ते दिवस आता कुठे या काव्यसंग्रहातली कविता वाचणार आहे. या कविता संग्रहातल्या सगळ्या कविता खूप छान आहेत आणि या कवितांचं वैशिष्ट्य म्हणजे स्वरमयता, गेयता हे या सगळ्या कवितांचं वैशिष्ट्य आहे. खूप छान सगळ्या कविता आहेत आणि त्यातली एक आवडलेली कविता मी आत्ता वाचणार आहे, आपला प्रेमसप्ताह अर्थात व्हॅलेंटाईन वीक साजरा करण्यासाठी. चला वाचूया प्रेमसप्ताहातली कविता म्हणजे प्रेम कविताच. कवितेचं शीर्षक आहे कसा एकांत हा, कवी अरुण म्हात्रे. कसा एकांत हा तुझ्या माझ्यातला, कसा एकांत हा तुझ्या माझ्यातला, जिव्हारी मारवा तुझ्या माझ्यातला. कशाला सांगतो उन्हाची थोरवी, मुका पाऊस हा तुझ्या माझ्यातला. कशाला सांगतो उन्हाची थोरवी, मुका पाऊस हा तुझ्या माझ्यातला. धुक्या आडूनही तुला मी गाठले, धुक्या आडूनही तुला मी गाठले, किनारा चाळला तुझ्या माझ्यातला. फुलांशी हसलो, फुलांशी हसलो, नभाशी बोललो, अबोला संपला तुझ्या माझ्यातला. हे मला खूप आवडलं. फुलांशी हसलो, नभाशी बोललो, अबोला संपला तुझ्या माझ्यातला. कशाला आर्जवे उन्हाशी बोलणे, कशाला आर्जवे उन्हाशी बोलणे, सजे हुंकार हा तुझ्या माझ्यातला. आता का पापण्या पुन्हा मिटतातया, आता का पापण्या पुन्हा मिटतातया, हसे एकांत हा तुझ्या माझ्यातला.
कसा एकांत हा, अरुण म्हात्रे. कसा वाटला हा प्रेमाचा रंग? नक्कीच आवडला असेल ना? तर चला मग पटकन माझ्या या Ghate Meenal Khedkar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच्या व्हिडिओ लिंक्स तुमच्या मित्रपरिवारात प्लीज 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 शेअर करा आणि प्रेमसप्ताह आनंदाने साजरा करा. धन्यवाद.